आपण मैदानात उतरायचं नाही. आपण किती लोकांनी आग्रह करू दे, मैदानात उतरायचं नाही. आणि एकदा मैदानात उतरलं की मैदान गाजवल्याशिवाय परत यायचं नाही. बस एवढंच करायचं. देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. का अरे अरे माणसा तू वेडा का खुळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. देवा पुढं पाला पाचोळा आपण, आपलं काही चालत.
आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. वरती ज्ञानोबरायांनी जो पाया घातला ना, त्या वारकरी संप्रदायाच्या पायावरती, आमच्या ज्ञानोबरायांच्या जीवावरती आज आम्ही महाराज लोक कुठपर्यंत गेलोय. महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेर ख्याती मिळवली महाराज लोकांनी. परदेशात सुद्धा नाव निघायला लागलं वारकरी संप्रदायाचं. का माहित आहे का? पाया रचला ज्ञानोबरायांना. वाईट वाटतं बाबा, वाईट वाटतं. का माहित आहे? ज्या ज्ञानोबरायांच्या जीवावरती आज आम्ही गुलाबजामुन खातोय, ज्या ज्ञानोबरायांच्या जीवावरती आम्ही भरपूर पाकिटं घेतोय, मोठमोठ्या गाड्यांनी फिरतोय, त्या माझ्या ज्ञानोबरायांना एक वेळचं जेवण सुद्धा लोकांनी दिलं नाही हो. मग मला माझ्या बाबांचा एक शब्द आठवतो, ज्यांच्यामुळे आपलं अस्तित्व आहे, शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना नाही विसरायचं. नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, हा भाव माझा अंतरीचा, हा भाव माझा अंतरीचा, माऊली समाजा घेऊन जा. वाटत असेल मी करतो, लोक काय म्हणतात, मी केलं माझ्यामुळं झालं, मी केलं म्हणून झालं. वेड होता पण त्याला आपल्याकडनं करून घ्यायचं होतं म्हणून झालं. सांगू तुम्हाला एक गोड गोष्ट आहे का, अगदी दररोजच्या जीवनातलं झोपायचं आपल्या हाती आहे. झोपायचं कधी झोपायचं, किती वाजता झोपायचं, झोपायचं आपल्या हाती आहे, पण उठवायचं का नाही हे त्याच्या हाती आहे. म्हणून त्याच्या पुढं जाऊन जमत नाही. भले झोप आपण घेऊ शकतो, पण कधी उठवायचं, केव्हा उठवायचं, का उठवायचं हे त्याच्या हाती आहे बरं. हा, म्हणून त्याच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही. त्याच्या हातात त्या विश्वाचं सूत्र आहे आणि त्याने सगळी सूत्र हलवायला चालू केलं ना बाबा, आपलं काही इथं खरं नाही. म्हणून त्याच्या पुढे जाऊन जमत नाही. पण काही लोक म्हणतात हा अहो सगळं जग म्हणत होतं पट्ट्याला जम, पट्ट्याने करून दाखवलं. आज घर परिवाराचा दुःखाचा दिवस याचं कारण आहे की जीवनात माय गेली आणि माईचं लेकरू गेलं, किती वेदना होतात हे फक्त त्या दोन व्यक्तींनाच माहित आहे गड्या. म्हणून जीवनातनं कुणीही जाऊ नये गड्या. व्यक्ती जाण्याचं दुःखासारखं काहीच नसतं, काहीच नसतं बाबा. आणि खरं पाहायला गेलं आईचं प्रेम किती असतं. माझ्या बाबा सांगतात, आई तू सांगत जा, तळमळतेने सांगत जा, हे कलियुग आहे. लोक म्हणू दे महाराजांनी विषयांतर केलं, अभंग सोडला, हे केलं ते केलं, म्हणू दे लोकांनी, पण लोकांना कळली पाहिजे आईची किंमत. त्या आईने किती सोसलं ग आपल्याकरता, किती सोसलं. त्या आईने जन्म दिला, जन्म देताना असंख्य वेदना त्या माईला झाल्या, मुकाट्याने ते वेदना त्या आईने आपल्यासाठी सहन केल्या, वेदना झाल्या. रात्रीचं अंधारचं आपण उठायचं आणि उठल्यानंतर आपल्याला भूक लागायची, माईने स्वतःची झोप मारली आपल्या भुकेकरता. आईने स्वतःची भूक मारली आपल्या पोटाकरता, आपल्याकरता प्रत्येक गोष्टीचा त्याग केला. आणि नवल वाटतं आताची लेकरं काय म्हणतात माहिती का, काय केलं माईने, काय केलं आईने. जेव्हा लोक आताची लेकरं म्हणतात ना तेव्हा नवल वाटतं, अरे काय केलं आईने. खरंच जर आयुष्यामध्ये येऊन तुम्हाला वाटलंच माझ्या आईने काय केलं, अरे जा आरशासमोर उभा राहा आणि क्षणभर स्वतःकडे पहा. 3.5 हाताचा नरदेह जिच्यामुळे तुम्हा आम्हाला भेटला ती आपली आई आहे गड्या. तिच्यामुळे भेटला, तिच्यामुळे इथं येण्याची आपल्याला संधी भेटली, तिच्यामुळे सगळं भेटलं. म्हणून दररोज तिच्या पुढे नतमस्तक होत चला गड्या. पण कलियुग एवढं वाईट आलं बाबा, ज्या आईने जन्म दिला ना त्या आईला लाथा मारायला सुद्धा आपण कमी करत नाही. देवाचं नाव घेण्यापेक्षा साधू संताचं नाव घेतलेलं देवाला बरं वाटेल बरं का. हा, साधू संताचं नाव घेतलं जगाचा मालक खुश होतो, अरे माझ्या भक्ताची नावं घेतायत, मी तिथं का जाऊ नये. हा, म्हणून अंतकरणापासून नाम घेता आलं पाहिजे, कारण नामच आपल्याला तारणार आहे. नाम, भगवंताच्या नामाशिवाय, साधू संतांच्या नामाशिवाय काहीच नाही होत मोठं. आणि म्हणून श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 माऊली कुणालाही म्हटलं जात नाही. अहो माऊली शब्दात अर्थच आहे मानवता, उदारता आणि लीनता. माऊली शब्दात अर्थ आहे मानवता, उदारता, लीनता ज्याच्या ठाई आहे त्यांनाच माऊली म्हटलं जातं. नाही सगळे गुण माझ्या माऊलीमध्ये आहेत हो, हे सगळे गुण माझ्या ज्ञानोबरायामध्ये आहेत. म्हणून भाग्य आहे तुमचं आमचं की आळंदीसारखं तीर्थक्षेत्र तुम्हा आम्हाला भेटलं. म्हणून जन्माला आल्यानंतर एकदा तरी अलंकापुरीला जावं, आळंदीला जावं आणि ज्ञानोबारायांना डोळ्याने पाहावं. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या
तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या
तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. टाळी टाळी हा. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, तुकोबाराया, तुकोबाराया.
आता आपण मैदानात उतरायचं नाही. आपण किती लोकांनी आग्रह करू दे, मैदानात उतरायचं नाही. आणि एकदा मैदानात उतरलं की मैदान गाजवल्याशिवाय परत यायचं नाही. बस एवढंच करायचं. या ठिकाणी आपल्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं ज्ञानेश्वरीताई या ठिकाणी कीर्तनाकरता उपस्थित झाल्या, तर आपल्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं, माझ्या वतीनं ज्ञानेश्वरीताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. अरे म्हणलं दमधर, मी हाय अजून जिथे इथं एवढं म्हणून तो कुठं थांबतोय. आज या ठिकाणी सांगायला गेलं पोरीचं वय फार कमी आहे, फार कमी. अहो मला तर असं म्हणू वाटतंय हरिभक्त पारायण वैकुंठवासी. अरे म्हणलं बास, डायरेक्ट वैकुंठवासीला नेलं. एवढा राग आला ना बाबा, मी जिथे अजून मला काय म्हणतोय वैकुंठवासी. आणि मग परत त्याच्या लक्षात आला, आला अरे म्हणे चिठ्ठीत घोळ झालेला दिसतोय. म्हणलं तुझ्यात होऊ दे की घोळ, काहीतरी इकडे झालंय घोळ, एवढं काहीच नाही. ते वर्ण काय मला माघारी सरकून मी म्हणलं वैकुंठवासी तू गाडीकडे भेट, म्हणलं चल तू भेट. हा वैकुंठवासी म्हणतो. ते मागे येऊन काय म्हणतो, हा हा महाराज तुम्हीच तर म्हणता आम्ही वैकुंठवासी. अरे म्हणलं मग काय ते असं आहे वय, लय म्हणलं डेंजर माणसं, एवढी कधीपासून लक्ष द्यायला लागली. म्हणलं असं आहे तर असं आहे. एवढा राग आला बाबा, खरं सांगू ना माझ्या दिसण्यावर जाऊ नका, मी पैलवानाची लेक आहे बरं का, मी पैलवानाची भाची आहे, मी पैलवानाची नात आहे, मी पैलवानाची बहीण आहे. आमच्या घरातले सगळे पैलवान आहेत. माझ्या बाबांकडे बघून तुम्हाला कळत असेल, बाबांनी तरुणपणात पैलवानकीच केली, माझ्यामुळेच इकडे आले ते. अजून आमच्या घरात आमची स्वतःची एक तालीम आहे, आमच्या घाडगे वस्तीची तालीम आहे. पण मैदानात उतरायचं नाही. आपण किती लोकांनी आग्रह करू दे, मैदानात उतरायचं नाही. आणि एकदा मैदानात उतरलं की मैदान गाजवल्याशिवाय परत यायचं नाही. बस एवढंच करायचं. आणि मी पैलवानाची लेक आहे बरं का, काय जरी केलं तर माझ्या अंगात रक्त सळसळ सळसळ. मग एवढा राग आला ना बाबा, एकच विचार केला, क्षणी फक्त कीर्तन झाल्यानंतर माझ्या पायाच पडाय येऊ, बाजूला सगळं लोक येते तेव्हा यांनी पाया पडायला येऊ दे, असा पाया पडाय खाली वाकला की वरणाची बुक्की देणार ना, आयुष्यात कधी वैकुंठवासी म्हणणार नाही. सगळं ठरलं, सगळं ठरलं. तो पाया पडायला आला, लाल बुंद मी झाले, तळपायाची आग मस्तका लागली, पाया पडायला लागला, मी असा हात अशी मोठ घेतली, अशी मारणार, तेवढ्यात त्यांनी खिशातनं 500 रुपये काढलं, पाया ठेवलं. मी मारणारच होते हो, पण त्यांनी किती ठेवलं? जाताना तुम्ही शिव्या देऊन जाताना 1000 रुपये द्या चाला, मग ऐकायचंच का गबून? आणि त्याचं एक ऐकलं म्हणून तो भाग वेगळा आहे. मग परत वाटायला लागला अजून 2-4दा वैकुंठवासी म्हणलं असतं तरी काय वाटलं नसतं. याईची वेडी माया ओ कळे ना, तारा राणीला कळे ना, पोराच्या अगदी तोंडाकडे तिने पाहिलं, पोराच्या तोंडावरून असा हात फिरवायला लागले. ए दादा, याईची वेडी माया, अरे एकदा माझ्याकडे बघ, आठवते दिवस मी तुला घास भरवला होता रे दादा. याईची वेडी माया घास भरविते तुला छकुल्या. अरे ऐक, अरे जाण्या अगोदर मला विचारायचं होतं ना. अरे तो देव माझ्याकडे आला असता, मी देवाला हसत हसत सांगितलं असतं माझ्या लेकराला जीवनदान दे, मला दे म्हटलं असतं. पण का सोडून गेला रे दादा, एवढ्यात का सोडून गेला? आणि आईने म्हणावं, बाळ अरे तुझ्याकरता अख्खं आयुष्य घाण ठेवलं असतं, तूच गेला, माझं खरं सुखच गेलं तर मी तरी जगून काय करू? हे माईच्या शब्दात गड्या, मी तरी जगून काय करू? तारा राणीला सुचेना काय करावं. बराच वेळ पोराजवळ बसून रडली, ढाई मोकळून रडली, कोणी ऐकायला नाही, कोणी बघायला नाही. तुम्ही म्हणसाल महाराज आपला नाद करून जमतोय, लोक फार गुरमीत बोलतात बाबा, माझ्यामुळे असं झालं, माझ्यामुळे ते झालं, माझ्यामुळे हे. आपण बंगला बांधू शकतो, पण त्या बंगल्यात आपल्याला किती दिवस ठेवायचं हे कुणाच्या हाती आहे? कुणाच्या हाती आहे? नाविकर, कुणाच्या? देवाच्या हाती. आपण गाडी घेऊ शकतो, पण गाडीमध्ये किती दिवस फिरवायचं कुणाच्या हाती आहे? कुणाच्या? देवाच्या हाती. तुम्ही कीर्तनात बसलाय, पण किती वेळ बसवायचं कुणाच्या हाती आहे? म्हणजे कीर्तनात नाही कोणाला काय होणार, लगेच टेन्शन मध्ये आले, चेहरे सुकले लगेच. कीर्तनात नाही, कारण जिथं कीर्तन आहे तिथं देव आहे, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग भगवान देव आहे. म्हणजे आता काळाला काय, कारण यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता, जेथ होय हरिकथा सदा घोष. इथं नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ. पण देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. का अरे अरे माणसा तू वेडा का खोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. देवा पुढं पाला पाचोळा आहे आपण, आपलं काही चालत. मंदिराच्या बाहेर भिकारी बसलेला असतो, मागतो दादा द्या गड्या, दादा द्या गड्या, दादा द्या गड्या. तो बाहेर मागतो ना, आपण देवापाशी मागतो. आपल्या तर देवात काय, आपल्या तर त्याच्यात काय फरक राहिला. म्हणून हा मी म्हणत नाही देवा पुढं फार मोठं व्हायचं, अजिबात नाही, पण मागताना एक लिमिट आहे. सगळंच मागावं देवाला, बंगल्या गाडीपासून, अहो हे काहीच नाही. काय काय तर आता बायका पण मागायला लागली, भेटनच तर काय करायचं ते, मग ते नवल आहे, ते जाऊ दे, आपल्याला तिकडे जायचं नाही. पण ऐका, मला नवल या गोष्टीचं वाटतं, काय मागावं हे कळलं पाहिजे. देवापुढं कोणी गुरमी नाही दाखवायचे, देवापुढं हातच पसरायचे, पण मागताना सुद्धा कळलं पाहिजे. देवा अरे मागताना आज तुझ्याकडे एकच मागतो की देवा या भक्तावर कृपा करायची असेल तर तुझ्या पुढे हात जोडतो देवा, जोपर्यंत या देहामध्ये श्वास आहे, या देहामध्ये प्राण आहे, तोपर्यंत तुझा विसर पडू देऊ नको, तू माझ्यापासून दूर जाऊ नको, आणि माझ्याकडून फक्त तुझं सतत सेवा होत राहावी, बास. एवढं मागलं तर साक्षात जगाचा मालक तुमच्या समोर उभा राहील.